10 ते 20च्या वयोगटातील मुलं आजकाल फक्त आणि फक्त आपल्या मित्रमैत्रिणींमध्येच जास्त गुंतलेले आपल्याला दिसतात. यांचा यांच्यावर इतका काही प्रभाव असतो की तितका प्रभाव ना कुटुंबातील व्यक्तीचा नाही कुठल्या शाळेतल्या शिक्षकांचा. मग या दोन्ही गोष्टींचा प्रभाव नसल्यामुळं आणि 10 ते 20 या वयोगटामध्ये चांगलं काय, वाईट काय, बरोबर काय, चूक काय याची समज नसल्यामुळे बरेच मुलं भरकटताना आपल्याला दिसतायत आणि बऱ्याच मुलांचे प्रॉब्लेम या वयात झालेले दिसतायत. या वयात जर कुठले प्रॉब्लेम झाले तर त्या प्रॉब्लेमचा सरळ परिणाम उर्वरित 20 नंतरचं जे जीवन आहे त्या संपूर्ण जीवनावर होताना आपल्याला दिसतो. आणि त्यामुळे मला हा आजचा विषय जास्त महत्त्वाचा वाटला म्हणून आज मी या विषयावर बोलत आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा आणि ऑल हा ऑप्शन क्लिक करा, म्हणजे तुम्हाला अशा प्रकारच्या अनेक व्हिडिओंचे नोटिफिकेशन तुमच्या मोबाईलवर येऊन जातील. मित्र म्हणजेच सर्व काही असं आजच्या मुलांचं झालेलं आहे. परंतु बाळांनो, मित्र म्हणजे सर्व काही नव्हे. मित्र महत्त्वाचे आहेत याबद्दल माझं दुमत नाही, परंतु तेच सर्व विश्व आहे असं नाही. कारण आजकालची मुलं फक्त आणि फक्त मित्रांसोबत खूप जास्त वेळ घालवण्यामध्ये एक इंटरेस्ट घेताना आपल्याला दिसत आहेत. पालकांचा त्यांना या वयामध्ये विशेष करून राग येतो, त्यांना त्यांच्यामध्ये इंटरेस्ट वाटत नाही, त्यांच्याशी संवाद साधावासा वाटत नाही, त्यांच्याशी मोकळं बोलावंसं वाटत नाही, असं अनेक मुलांच्या बाबतीत माझ्या पाहण्यात आलेलं आहे. या वयामध्ये प्रत्येक मूल जे असतं त्याला असं वाटतं की मी कोण आहे. तो स्वतःचा शोध घेत असतो, त्याला स्वतःची ओळख निर्माण करावीशी वाटत असते आणि ही बाब या वयोगटामध्ये नैसर्गिक आहे. प्रत्येकाला वाटतं की मी कोण आहे, माझी स्वतःची ओळख काय आहे. मग स्वतःची ओळख सिद्ध करण्यासाठी सर्वप्रथम तो जर अभ्यासात खूप चांगला असेल तर हरकतच नाही, कारण त्याची ओळख तशी निर्माण होणार. कुठल्या काही गोष्टीमध्ये तो तरबेज असेल, एखादं कौशल्य विकसित झालं असेल किंवा एखाद्या खेळामध्ये असेल तर तिथे सुद्धा त्याला ओळख मिळते. परंतु या दोन्हीही गोष्टीत जो नाही आहे मग तो काय करतो, तर तो आपला फ्रेंड सर्कल खूप जास्त वाढवतो. ज्याला अभ्यासाची आवड कमी आहे ना, अशा मुलांच्या बाबतीत हे सगळं घडतं आणि ते मुलं मग स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी यांना काय लोकं पाहिजे असतात. कोणते लोकं पाहिजे? समजून घेणारे, विचार ऐकणारे आणि त्यांना पाठिंबा देणारे. त्यांनी काहीही केलं तरी त्याला सपोर्ट करणारे फ्रेंड सर्कल त्यांना पाहिजे असतं. दुसरं, ते काहीही बोलत असतील, काहीही सांगत असेल तर ते विचार त्यांचे ऐकून घेणारे, मन लावून एकदम आणि त्यांच्यासोबत हसी मजाक करू शकणारे अशी मुलं त्यांना पाहिजे असतात. आणि तिसरं, ते जे काही करतील, ज्या काही चुका होईल त्या त्यांनी समजून घेतल्या पाहिजे. अशा पद्धतीची मुलं जे अभ्यासात कमी असतात ना, ते या गोष्टींमध्ये या सगळ्या गोष्टी ॲक्सेप्ट करतात आणि म्हणून त्या क्वालिटीचेच मुलं फ्रेंड सर्कल जास्त बनवताना आपल्याला दिसतात. यामध्ये काय होतं की मुलांचं आणि मुलींचं आता तर तसं काही राहिलेलं नाही पूर्वीसारखं, सगळेजण एकसारखे समान वागत आहे आणि ती चांगली गोष्ट आहे एका मर्यादेपर्यंत. परंतु मर्यादा सोडल्या तर मग ती गोष्ट चांगली नाही. या व्यतिरिक्त 30 ते 40% मुलं आगाऊच्या भानगडी उपस्थित करणे, उनाडक्या करणे, अभ्यास सोडून बाकीच्या गोष्टी करणे यामध्ये व्यस्त आहेत असं सुद्धा दिसून आलेलं आहे. यांना मित्रांसोबत वेळ घालवायला खूप आवडतो. याची कारणं काय असतील तर यांना घरामध्ये यांचे जे काही आई-वडील आहेत तर ते यांना समजून घेणारे नसतात, ते यांचे ऐकून घेत नाहीत आणि then यांना चुकीच्या गोष्टींमध्ये पाठिंबा देत नाही. त्यांना शिस्त पाहिजे असते, सगळ्या गोष्टी पाहिजे असतात. तसंच काही पालकांचं असं असते की मुलांना खूप तत्वज्ञान शिकवतात, परंतु स्वतः वागत असताना त्या गोष्टींकडे दुर्लक्ष करत असतात. त्याच्यामुळे मुलांना घरामध्ये आपल्या आईबाबांमध्ये विशेष इंटरेस्ट राहत नाही आणि बाहेर मग हे आपल्या मित्रमैत्रिणींमध्ये खूप जास्त रमून जातात. मग यांच्यासोबत गप्पा करणं त्यांना खूप आवडतं, त्यांना मित्रमैत्रिणी खूप जवळच्या वाटत असतात. वाढदिवसाच्या पार्ट्या ज्या आहेत त्याचं सेलिब्रेशन जे आहे ते करायचं, त्यासाठी बाहेर जायचं, हे आता जनरल झालेलं आहे. यामधून ते बऱ्याच नवीन नवीन गोष्टी शिकत असतात. काही चांगल्या असतात आणि काही वाईट असतात. मित्रांकडून या वयामध्ये चांगल्या गोष्टी शिकणं हे फार कमी प्रमाणात असतं आणि वाईट गोष्टी ह्या खूप जास्त प्रमाणात शिकल्या जातात, कारण त्यांचा प्रभाव त्यांच्यावर असतो आणि त्यांना असं वाटतं की जे काही एखाद्याने केलं त्याला जर मान्यता सर्वजण देत असतील तर ती गोष्ट मग तोही करायला लागतो आणि यातूनच त्याची मग डेअरिंग वाढत जाते. घरी या गोष्टी माहीतच पडत नाही आणि जेव्हा माहीत पडतं तेव्हा मूल खूप दूरपर्यंत निघून गेलेलं असतं. मग त्यावेळेला तिथून त्याला परत आणणं हे जमत नाही. बरीच मुलं आजच्या काळामध्ये पुन्हा शाळेमध्ये तर वेळ घालवतातच, बरीच मुलं आजच्या काळामध्ये सोशल मीडियावर सुद्धा ॲक्टिव्ह आहे. म्हणजे शाळेत हे वेळ घालवतील, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत भेटतील, बोलतील, सगळं काही करतील, पण घरी आल्यावर सुद्धा यांना असं वाटतं की आपण त्यांच्याशी गप्पा कराव्या. मग हे सोशल मीडिया म्हणजे इंस्टाग्राम, त्यानंतर स्नॅपचॅट, व्हॉट्सॲप या माध्यमातून, तसेच फेसबुक या माध्यमातून हे घरबसल्यासुद्धा त्यांच्यासोबत गप्पा मारत असतात, त्यात ते वेळ घालवतात. तर तो मोबाईल जितका चांगला आहे त्यापेक्षा दुप्पट तो घातक पण आहे. आता त्याचा योग्य वापर केला तर मोबाईल हा खरंच खूप छान आहे, ज्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी आपण शिकू शकतो. पण मोबाईलचा जर योग्य वापर नाही झाला तर जीवनाचा कधी वेळ वाया गेला, हा अत्यंत महत्त्वाचा जो काळ आहे हा कसा वाया गेला हे कळतसुद्धा नाही. म्हणून मुलांनो, मित्रमैत्रिणींमध्ये एक अपेक्षित वेळ तुम्ही घालवा, ते महत्त्वाचे आहे. पण आपल्याला मित्रपरिवार हा अगदी लिमिटेड असला पाहिजे, याची काळजी आपण घ्यावी. मित्र निवडत असताना तो अभ्यासात चांगला असावा, त्याला आपल्या स्वतःच्या भविष्याबद्दल जाणीव असावी. म्हणजे तो प्रेझेंटमध्ये जगणारा नसावा, तर त्याला आज जे काही मी करतो आहे तर त्या गोष्टीचा सरळ परिणाम माझ्या पुढच्या जीवनावर होणार आहे आणि त्या व्यक्तीचं पुढच्या जीवनामध्ये त्याला काय व्हायचं आहे, काय चित्र आहे आणि त्या दृष्टीने तो काय प्रयत्न करत आहे, ह्या गोष्टी पहिल्यांदा क्लिअर असल्याशिवाय कोणासोबतच तुम्ही मैत्री करू नका. जर तशा पद्धतीचा कोणी भेटला नाही तर टाइमपास म्हणून मैत्री जी आहे थोड्या वेळापुरती, शाळेच्या वेळेपुरती, ट्युशनच्या वेळेपुरती, that is different. परंतु त्यांच्यासोबत तुम्ही पर्सनली वेळ बिलकुल घालवू नका ज्यांच्या स्वतःच्या भविष्याबद्दल संकल्पना स्पष्ट नाहीत. या वयामध्ये चुकीच्या सवयी लागण्याची शक्यता जास्त असते, म्हणून तुम्ही मित्रमैत्रिणी करत असताना खूप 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 विचार करूनच कराव्या आणि हे सगळे आपले अगदी लिमिटेड असले पाहिजे. या काळात ज्याने मित्रमैत्रिणींना खूप जास्त महत्त्व दिलं त्याला 20 वर्षानंतर जीवनात काहीच महत्त्व राहत नाही, हे सुद्धा लक्षात तुम्ही घेतलं पाहिजे. म्हणून तुम्ही या गोष्टींचा गांभीर्याने विचार केला पाहिजे. आपल्यासाठी मित्रमैत्रिणी महत्त्वाचे आहेत, पण सर्व काही नाही. आपल्यासाठी सर्व काही काय काय आहे मग? तर सर्वात पहिले म्हणजे स्वतःची पर्सनॅलिटी, स्वतःचं व्यक्तिमत्व. मग या व्यक्तिमत्वामध्ये चांगल्या सवयी असल्या पाहिजे, या व्यक्तिमत्वामध्ये चांगलं बोलणं असलं पाहिजे, या व्यक्तिमत्वामध्ये चांगलं वागणं असलं पाहिजे आणि या व्यक्तिमत्वामध्ये आपला अभ्यास करण्याची पद्धत नीटनेटकी असली पाहिजे.
आपण आहे त्या ठिकाणापासून पुढे जाण्यासाठी सतत प्रयत्न करत राहिलं पाहिजे. आपल्याला आपल्या करिअरबद्दल, आपल्याला 20 वर्षानंतरचं जे जीवन मिळणार आहे, जे लाईफ मिळणार आहे, ती कशी राहील, काय राहील, याचं आजच तुमच्याजवळ एक आपल्याला 20 वर्षानंतरचं जीवन कसं राहील याबद्दलच्या सर्व संकल्पना स्वतःच्या स्पष्ट असल्या पाहिजे आणि त्यासाठी आपण सतत प्रयत्नरत असलं पाहिजे. प्रयत्न करत असताना सोबत सोबतच आपल्या चांगल्या सवयी आपण डेव्हलप केल्या पाहिजे आणि आपलं वागणं, बोलणं, मोठ्यांचा आदर करणं, इवन आपलं हसणंसुद्धा, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित असल्या पाहिजे. आणि कोणत्याही मुलाने कोणत्याही मुलीच्या भानगडीत पडू नये आणि कोणत्याही मुलीने मुलाच्या भानगडीत पडू नये. या गोष्टीत जर तुम्ही पडलात तर तुम्ही अभ्यासामध्ये काहीच राहत नाही. आणि 20 वर्ष झाल्यानंतर ह्या गोष्टी जेव्हा लक्षात येतात की आपण सगळा वेळ आपल्या जीवनातला गेला ना, आता आपल्या हाती काहीच राहिलेलं नाही, तर त्यावेळेला फक्त आणि फक्त आपल्यासाठी पश्चाताप असतो. जीवनात सर्व काही जर असेल तर ते म्हणजे आपला अभ्यास, आपले पालक, आपलं कुटुंब आणि आपले शिक्षक. आपल्याला आपले पालक जे सांगतात ना ते आपल्या चांगल्यासाठी सांगतात. ह्या पॉझिटिव्हिटीने, या सकारात्मकतेने तुम्ही त्यांच्या कमेंट्सकडे लक्ष दिलं पाहिजे, त्यांच्या सूचनांकडे लक्ष दिलं पाहिजे. तसंच आपल्या कुटुंबातील व्यक्ती आपल्यावर ज्या ज्या जबाबदाऱ्या टाकतात, आपल्याला जे जे करेक्शन सांगतात ते सगळे करेक्शन आपण केले पाहिजे. तसंच आपले शिक्षक आपल्याला ज्या ज्या गोष्टी सांगतात त्या गोष्टीसुद्धा आपण फॉलो करण्याचा पूर्ण प्रयत्न केला पाहिजे. कारण हे जर केलं तरच आपलं जीवन समोरचं चांगलं आहे. म्हणजेच मित्रमैत्रिणींपेक्षा आपले शिक्षक, आपले पालक, आपलं कुटुंब आणि या सगळ्यांच्या वर आपला अभ्यास हेच आपल्या जीवनात सर्व काही आहे आता या 10 ते 20 मध्ये. तर हे तुम्ही पक्क लक्षात ठेवा आणि त्या दृष्टीने जीवनात पुढची वाटचाल करा. त्यासाठी माझ्या खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.